नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एक महत्त्वाचं अपडेट देण्यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होती आहे आणि दिल्लीमध्ये त्यामुळे वातावरण तापलेलं आहे. ही निवडणूक जी आहे ती चुरशीची होणार आहे, कारण या आधीपर्यंत असं वाटलं होतं की ही निवडणूक बिनविरोध होईल, कारण त्यासाठी भाजपने खूप प्रयत्न केले, परंतु इंडिया आघाडीनं आणि congress नं एक तगडा उमेदवार हा मोदी सरकारच्या उमेदवारासमोर उभा केलेला आहे. त्यामुळे आता ही निवडणूक जी आहे ती अत्यंत रंगतदार होणार आहे. कोण आहे एनडीएचा उमेदवार, म्हणजे मोदी सरकारचा उमेदवार? तर मोदी सरकारचा उमेदवार आहे ते म्हणजे CP Radhakrishnan. CP Radhakrishnan हे आत्ता महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि अनेक कारणांनी असे प्रयत्न झाले की बिनविरोध ही निवडणूक व्हावी, परंतु इंडिया आघाडीकडनं जे उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत ते सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी. आता बी सुदर्शन रेड्डी आहेत ते म्हणजे आंध्र प्रदेशमधनं येतात आणि CP Radhakrishnan हे तमिळनाडूमधनं येतात, म्हणजे दोन्ही दक्षिणेकडनं हे उमेदवार आहेत. परंतु आता या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये मात्र याचे सगळ्याचे पडसाद उमटतायत. महाराष्ट्रातलंही वातावरण आता तापायला लागलेलं आहे. याचं कारण असं की मोदी सरकारनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत devendrafadnavis यांच्यावर एक महत्त्वाची जबाबदारी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या रूपानं दिलेली आहे आणि ती महाराष्ट्रामध्ये त्यांना पार पाडायची आहे. ही जबाबदारी आहे ती म्हणजे महाराष्ट्रामधल्या महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, सर्वोच्च नेते आहेत, त्यांना प्रत्येकाशी समन्वय करायचा, संपर्क करायचा, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करायचा आणि CP Radhakrishnan म्हणजे एनडीएचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करण्यासाठी विनंती करायची, अशी एक महत्त्वपूर्ण जबाबदारी मोदी सरकारनं टाकलेली आहे. त्याचप्रमाणे अगदी जशी ही जबाबदारी मिळाली तसं लगेच तत्परतेनं devendrafadnaviसांनी आपलं काम सुरू केलं आणि कालच त्यांनी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे जे आहेत, उद्धव ठाकरेंना त्यांनी कालच फोन केलेला आहे आणि फोन करून CP Radhakrishnan यांना आपण पाठिंबा द्या अशा पद्धतीची विनंती ही devendrafadnaviसांनी केलेली आहे. अजूनपर्यंत उद्धव ठाकरे यांच्याकडनं मात्र पाठिंबा आहे किंवा नाही किंवा त्याबाबतचे काय त्यांची जी काही ठाकरे गटाच्या शिवसेनेची भूमिका असेल ती अद्यापपर्यंत तरी समोर आलेली नाही. पण जसा उद्धव ठाकरेंना फोन केला त्याचप्रमाणे devendrafadnaviसांनी शरद पवारांना सुद्धा फोन केलेला आहे. शरद पवारांशी त्यांनी चर्चा केली, विनंती केलेली आहे की CP Radhakrishnan यांना पाठिंबा द्यावा आणि त्यानुसार आत्ता दुपारी, म्हणजे मी हा व्हिडिओ लगेचच शरद पवारांची जी आत्ता दुपारी पत्रकार परिषद झालेली आहे या पत्रकार परिषदेच्या नंतर लगेच 15व्या मिनिटाला मी हा आत्ताचा व्हिडिओ करतोय.
आणि शरद पवारांनी आपल्या राष्ट्रवादीची भूमिका जाहीर केलेली आहे. आता एका वाक्यात जर सांगायचं झालं तर शरद पवार काय म्हणाले असं जर तुम्ही मला प्रश्न विचारलात तर देवेंद्र फडणवीसांची विनंती शरद पवारांनी धुडकावून लावलेली आहे. अशा पद्धतीने आपण एका वाक्यामध्ये याचं वर्णन करूयात, कारण या पत्रकार परिषदेमध्ये 2 ते 3 मुद्दे शरद पवारांनी फार महत्त्वाचे मांडलेले आहेत. कारण देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा फोन केला तेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की एक तर सीपी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, पण ते जसे राज्यपाल आहेत तसे ते महाराष्ट्राचे मतदार सुद्धा आहेत, त्यामुळे महाराष्ट्राचा माणूस उपराष्ट्रपती होतोय म्हणून तुम्ही पाठिंबा द्या, अशा पद्धतीची विनंती ठाकरे आणि शरद पवारांना करण्यात आली. आज शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांनी साफ पाठिंबा देण्यासाठी नकार दिलेला आहे. नकार देताना त्यांनी 2 कारणं अत्यंत महत्त्वाची सांगितलेली आहेत. त्यातलं पहिलं कारण, सीपी राधाकृष्णन हे आमच्या विचारांचे नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देऊ शकत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण त्यांनी दिलेलं आहे. त्यापूर्वी ते असं म्हणालेत की जसं सीपी राधाकृष्णन हे एनडीएचे उमेदवार आहेत तसे इंडिया आघाडीचा उमेदवार सुद्धा आम्ही दिलेला आहे, ते म्हणजे न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी, माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्या रूपानं आम्ही आमचा उमेदवार दिलाय, त्यामुळे आम्ही याचा विचार करू शकणार नाही. ही जरी गोष्ट सत्य असली तरी सीपी राधाकृष्णन हे आमच्या विचारांचे नाहीत, त्यामुळे आम्ही पाठिंबा देऊ शकत नाही. आता शरद पवार यांनी दुसरा जो मुद्दा मांडलेला आहे तो मुद्दा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे शरद पवार जसं म्हणाले की सीपी राधाकृष्णन हे आमच्या विचारांचे नाही आहेत, तसंच शरद पवार असं म्हणाले की शेवटी जरी ते आज महाराष्ट्राचे राज्यपाल असले, त्यांची महाराष्ट्रातली राज्यपाल म्हणून कारकीर्द ही बरी असली, ठीक असली, चांगली असली, तरी या आधी ते ज्या ठिकाणी राज्यपाल होते त्या ठिकाणची त्यांची कारकीर्द ही वादग्रस्त राहिलेली आहे आणि त्याच्याकडे डोळेझाक करता येणार नाही. सीपी राधाकृष्णन हे झारखंडचे राज्यपाल जेव्हा होते तेव्हा झारखंडचे त्यावेळेस मुख्यमंत्री जे आहेत हेमंत सोरेन यांना अटक करण्याचा जेव्हा मुद्दा आला तेव्हा त्यांना अटक ही राजभवनामध्ये करण्यात आली, तेव्हा राज्यपाल समोर होते आणि हेमंत सोरेन सांगत होते की मला या वास्तूमध्ये अटक करू नका, हवं तर मी बाहेर येतो, मला बाहेर अटक करा, हवं तर माझ्या निवासस्थानी तुम्ही मला अटक करा, हवं असल्यास मी तुमच्या कार्यालयात येतो तिथे मला अटक करा, पण मला राजभवनाच्या वास्तूमध्ये अटक करू नका. परंतु ते मानलं गेलं नाही. सीपी राधाकृष्णन हे राज्यपाल होते आणि त्यांच्या डोळ्यादेखत ही अटक झालेली आहे आणि ही गोष्ट डोळेझाक करता येणार नाही असं शरद पवार यांनी सांगितलं आहे. थोडक्यात शरद पवारांनी आपल्या राष्ट्रवादीची भूमिका ही स्पष्ट केलेली आहे.
की आम्ही आमचा इंडिया आघाडीचा उमेदवार दिलेला आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, आम्ही एनडीएच्या उमेदवाराला मतदान करू शकत नाही. जरी आम्हाला याची कल्पना असली की आज इंडिया आघाडीकडे किंवा विरोधी पक्षामध्ये आज सदस्य संख्या ही सत्ताधारी पक्षापेक्षा जरी कमी असली तरी कोणतीही चौकट मोडून आम्ही कोणतेही प्रयत्न करणार नाही, मात्र आम्ही सत्ताधारी पक्षाचा जो उमेदवार आहे त्याला मतदान करणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. अशा शब्दामध्ये फडणवीसांनी जो विनंतीचा फोन शरद पवारांना केला ती विनंती शरद पवारांनी स्पष्ट शब्दामध्ये धुडकावून लावलेली आहे. आता अद्यापपर्यंत उद्धव ठाकरेंकडनं त्यांची भूमिका समोर आलेली नाही, ती लगेचच आता काही एक दोन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे किंवा आज सुद्धा संध्याकाळपर्यंत ती येईल. परंतु एकूण या सगळ्या प्रकाराकडे बघितल्यानंतर एवढंच कळतंय की आता महाराष्ट्रातलं वातावरण सुद्धा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला घेऊन हळूहळू तापू लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये, तुमच्या कमेंट्स कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत जर का आमच्या व्हिडिओला किंवा आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.